प्रणाम. देवेंद्र फडणवीस यांनी डोंबिवलीतल्या काही नतद्रष्ट खाष्ट कर्मदरिद्री दळभद्री अशा भाजपवाल्यांनी जो तमाशा केला श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विरोध करण्याचा, त्यामुळे वैतागून काही प्रमाणामध्ये आणि उगाच एकनाथ शिंदेची माझं वैयक्तिक चांगलं आहे, ते मित्र आहेत माझे, माझे सहकारी आहेत. मी आज एकनाथ शिंदेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आहे ना, कारभारी मीच आहे असं मानणाऱ्या फडणवीसांनी रागारागानी आणि प्रेमाप्रेमाने असं एकाच वेळेला आहे, प्रेमाप्रेमाने कोणाच्या, एकनाथजींच्या, जाहीर करून टाकलं की डोंबिवली कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे हेच उमेदवार असते. ती घोषणा जी होती ती जो अपशकून केला होता तिथल्या दळभद्री भाजपवाल्यांनी, काही मोजकेच होते हो, फार नव्हते ते, पण ते निर्लज्जपणे टीव्हीवर हसत आले ना. श्रीकांत शिंदेच्या विरुद्ध आपण बोललो म्हणजे फार मोठी काहीतरी पराक्रम गाजवला अशा थाटामध्ये जे दात वेंगाडून वेंगाडून हसत होते, त्याची प्रतिक्रिया लोकांमध्ये आणि श्रीकांत शिंदेच्या लोकांमध्येही उमटली. शेवटी असं आहे की ते एकनाथ शिंदे आहेत, ते करेक्ट कार्यक्रम करू शकतात मग कोणाचाही कुठेही, तर त्याची भीती पण आहेच ना. तर त्यामुळे शिंदेना दुखवायचं कशाला आणि का दुखवायचं? जर चांगले सौहार्दपूर्ण संबंध आपले आहेत तर या दळभद्री लोकांकरता दुखवायचे म्हणून फडणवीसांनी जाहीर केलं. पण फडणवीसांनी जाहीर करणं हे काय म्हणतात त्याला, एक वैयक्तिक पातळीवर किंवा भावनिक पातळीवर किंवा मानसिक पातळीवर किंवा एक समझोता आणि एक मन राखण्याचा प्रयत्न म्हणून जरी ठीक होतं तरी देखील डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी घेतलेला पवित्रा भूमिका अत्यंत योग्य होती. एकदा जर श्रीकांत शिंदेची उमेदवारी फडणवीसांनी जाहीर केली आणि ते मान्य केलं तर महाराष्ट्रामध्ये एक वाईट प्रथा पडली असती की शिंदेचे उमेदवार फडणवीसांनी जाहीर करायचे, मग शिंदेनी कोणाचे करायचे? भाजपचे ऐकून घेतील, अजितदादाचे ऐकून घेतील, सहन करतील. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांनी त्याच्यामध्ये आनंद न मानता तात्काळ प्रतिक्रिया दिली की माझा पक्ष आणि माझे नेते अधिकृतपणे जेव्हा जाहीर करतील तेव्हाच मी समजेन की मी अधिकृत उमेदवार आहे. फडणवीसांनी जाहीर केलं याला माझ्या दृष्टीने ठीक आहे, त्यांचा आभार आहे, परंतु महत्व नाही. एक राजकीय मोठी खेळी होती. याचं कारण असं आहे की शिंदेचे उमेदवार जाहीर करण्याचा हक्क फडणवीसांना नाही, ते शिंदे श्रीकांत असले तरी सुद्धा. आणि हे अधोरेखित श्रीकांत शिंदे यांनी फार केलं, ही सुज्ञपणाची गोष्ट झाली, राजकीय शहाणपणा आणि चातुर्य दिसलं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.